कर्नाटक राज्यातील सीमेलगतचं आपलं गाव म्हणजे नंदी भिजलगाव. या नंदी भिजलगाव या गावातील आपल्या गावचे सुपुत्र आदरणीय शिवाजीराव केंद्रे सर यांच्या सेवापूर्ती सोहळ्याच्या निमित्तानं मंचावर विराजमान असलेले या आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष नंदिनीताई दयाळे मॅडम, त्याचबरोबर उदगीरहून आमच्या सोबत प्रमुख पाहुणे म्हणून या ठिकाणी मंचावर विराजमान असलेले, आत्ताच आपणाला सविस्तर असं मार्गदर्शन केलेले आमचे मित्र डॉक्टर केरबा कांबळे सर, त्याचबरोबर केंद्रप्रमुख एस पी मुंडे साहेब, गावातील सर्व सन्माननीय मंडळी आणि ज्यांच्यासाठी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे ते आजचे सत्कार मूर्ती, निरोप मूर्ती शिवाजीराव केंद्रे सर आणि त्यांच्या पत्नी सुनीताताई केंद्रे मॅडम. बघा, एखादा माणूस सेवानिवृत्त झाल्यानंतर त्यांच्या शाळेमध्ये, त्यांच्या तालुक्यामध्ये अनेक सत्कार सन्मान होत असतील, परंतु ज्या वेळेस गावातील गावकरी एकत्र येऊन गावकऱ्यांच्या वतीनं त्यांचा मान सन्मान होतो, त्यावेळेस तो सन्मान खऱ्या अर्थानं राष्ट्रपती पुरस्कारापेक्षा.